खरी मजा शिखरावर नाही तर तिथपर्यंत पोहोचण्याच्या प्रवासात आहे. हेच गणित आयुष्याशी जोडून जगण्याचा नवा मार्ग देतो तो म्हणजेच सह्याद्री. पाणी संपत आलं आपलं. नाशिकमधील बागलाण प्रदेशाची भटकंती करत असताना किल्ले हरगडची भटकंती करून आपण निघालो किल्ले मुल्हेर आणि मोरागडच्या दिशेने. इकडे वाट बघतात आपली काही आणि आपले हे फ्रेंड्स.
अरे जाऊन बघा तुम्ही, एवढं गार आहे, एवढं मस्त आहे ना.
चला तर मित्रांनो, पाहूयात किल्ले मुल्हेरगड आणि मोरागडचा हा प्रवास कसा होत आहे तो. हॅलो एव्हरीवन, कसं आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, मस्त हरगड किल्ला उतरलेत आता आणि आपण निघालो आहेत किल्ले मुल्हेरच्या दिशेने. मुल्हेर किल्ला हरगड आणि मोरागडच्या मधोमध आहे. सो आता आपण तो करणार आहेत. आज आपण पूर्ण रेंज ट्रेक करायचा प्लॅन करून आलो आहेत. जसं हरगड, मोरागड आणि मुल्हेर हे तिन्ही किल्ले आज करणार आहेत आपण. सो आता आपला हरगड संपला आहे, 12 वाजलेत. आता आपण मुल्हेरच्या दिशेने चाललो आहेत. मुल्हेर करून आपण मग मोरागडच्या दिशेने जाणार आहेत. तर आजचा हा प्लॅन असा आहे आणि उद्या आपण मांगीतुंगी बघणार आहेत. तर चला बघूयात मुल्हेर किल्ला. आणि जर तुम्ही माझा हरगडचा ब्लॉग बघितला नसेल तर तो देखील नक्की बघा. खूप छान ब्लॉग येतो, खूप मस्त ट्रेक झाला त्याचा. सो व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. आणि आता हरगडवरून निघून असं बघा एकदम झाडं झुडपी लागले, हे असं वाकून वाकून जावं लागतं, एकदम भन्नाट वाटतं, एकदम असा कडक. सो व्हिडिओ पूर्ण पाहत राहा मित्रांनो. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या इंस्टाग्राम IDलाही फॉलो करा. माझा इंस्टाग्राम ID आहे amitbhave08 आणि सबस्क्राईब. सह्याद्री पर्वताच्या उत्तर दक्षिण रांगेची सुरुवात नाशिक जिल्ह्यातील बागलाणातून होते. उत्तरेकडून सुरू होणाऱ्या या सह्याद्रीच्या रांगेला सेलबारी आणि डोलबारी रांग असे म्हणतात. मस्त ही बघा, इथे अशी तटबंदी आहे, ही पूर्ण इथे तटबंदी लागल्या आहे. आणि आपल्याला आता इकडे जायचं ह्या डेस्टिनेशनकडे, आपल्या मुल्हेरच्या दिशेने. सेलबारी रांगेवर मांगीतुंगी सुलके, नावीगड, तांबोलागड असे गड आहेत. तर दुसऱ्या डोलबारी रांगेवर मुल्हेरगड, मोरागड, साल्हेरगड, हरगड, सालोटा हे गड किल्ले आहेत. आज छोट्याशा पायवाटेतून आलंय असं. आता आपल्याला इकडे जायचं सरळ, बट थोडंसं वरती चढलं असं. इथे एक पाण्याचा टाका लागला. इथे पाण्याचा टाका पिण्यायोग्य तर पाणी नाही दिसत, एकदम गढूळ पाणी झालंय. त्याची शाल आले अशी हिरवीगार शाल आहे एकदम अशी. सो आपण जाऊयात आपल्या डेस्टिनेशनच्या दिशेने, सेम खालनं.
पण थोडंसं रस्ता चुकला ॲक्च्युली, आपण खूप पुढे आलो या साईडला, आपल्याला तिकडूनच वरती चढलं पाहिजे होतं त्या खिंडीतनंच. हरकत नाही आहे. आता आपण इथून समोर मोरागडची ही जी खिंड लागले तिथं मोरागडचा दरवाजाजवळ चढून मग आपण मुल्हेरच्या चोर दरवाजातनं मग घुसून जाऊयात, तसा प्लॅन करतात आपण, बघूयात जाऊयात. मुल्हेरगड हा किल्ला तसा प्राचीन आहे. असं एकदम घाम निघाला आता, फुल पट्टे पूर्ण किल्ल्याला असं वळसा घालून आलोत आम्ही आणि आता थोडंसंच राहिलंय. इथं मोरागड आहे आपल्या मागे आणि आपल्या बाजूला तिकडे मुल्हेर आहे. आता पहिलं मोरागड करायचा प्लॅन आहे आपला आणि नंतर मुल्हेर. तर बघूयात हे दोन्ही किल्ले कसं आहे. आपली काही मेंबर्स आपले खाली गेलेत तिथं मंदिराजवळ बसायला, because ते खूप थकलेत ॲक्च्युली. आणि येताना जो रूट तुम्ही बघितलात की तिकडून येताना खूप असं वाकून वाकून यावं लागत होतं, खूप सारे झाडेझुडपे असे होते ज्याच्यातनं खालनं वाकून यावं लागत होतं. सो त्याच्यामुळे त्यांचे पाय थोडेसे ट्विस्ट होत होते, असे पायांना थोडंसं त्यांना लागलं वगैरे थोडंसं, त्यासाठी त्यांनी खाली जायचा निर्णय घेतला. सो काही मेंबर्स आपले खाली गेलेत आणि काही आमच्या सोबत वरती येतात. पूर्वी किल्ल्यातच गाव वसलेले होते, मात्र कालांतराने गाव खाली उतरले आणि पायथ्यापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर वसले. थोडासा पॅच राहिलाय. काही दगडी असे आहेत ना एकदम स्लिपरी आहेत एकदम, तर बघून जावं लागतं थोडंसं. मस्त वाटतं एकदम. हा जो एक्सपिरियन्स आहे ना तो खरंच कधी न विसरण्यासारखा आहेत असे, म्हणून असं निघत राहायचंय असे एक्सपिरियन्स घेण्यासाठी. समोर हे बुरुज आहे, इकडे तो एक बुरुज आहे, इकडे एक बुरुज आहे आणि इथे एक बुरुज आहे. असा ही तटबंदी आहे पूर्ण, मस्त मजबूत तटबंदी दिसते अजून पण. आता इथून असं जायचं वरती. पहिल्या या कॉर्नरला पाणी आहे, ते पाणी बघूयात. Because पाणी संपत आलं आपलं पूर्णपणे. सो पाणी बघून पाणी पिऊयात पहिला, थोडं फ्रेश होऊयात, नंतर पुढे सर्व काय एक्सप्लोअर करूयात. ह्या तटबंदीच्या बाजूने, ह्या बुरुजाच्या बाजूने आपल्याला वरती जायचं आहे. आता इथे समोरच मस्त तटबंदीवरनं असं बुरुज आणि इथून वरती आल्यावरती हा मेन दरवाजा होता वाटतं पहिला, जो आता पडक्या अवस्थेत आहे, सर्व दगडं पडून तो बुजलाय. पण इथून वरनं साईडने असं जायला आहे रस्ता होता इथे भारी. इकडे जे साईड आहेत ते मोरागडसाठी आहेत आपल्याला, आणि तिकडून आपल्याला त्या साईडला बघायचं आहे, तिकडे एक गुफा असेल. हां, तिथून तो जो दरवाजा आहे ना तो मुल्हेरसाठी जातो असा तिकडे.
एकदम असे खोल दरीच आहे इथे. खाली जर चुकून असं पाय गेला ना आतमध्ये तर खाली जाऊ शकतो. मस्त. पहिला आता आपण मोरागड करायला चाललोय. मोरागडचे स्टेअर्स आपण समोरच आहेत आपल्या. भौगोलिकदृष्ट्या पाहिले तर मोरागड हा मुल्हेर किल्ल्याचाच एक भाग आहे. शिड्या बघा, असं पूर्ण कातलात कोरून बनवलेल्या शिड्या आहेत ह्या अशा दोन्ही पण दोन असे कातल कोरलेत एकदम. मोरागड म्हणजेच मुल्हेर किल्ल्याचा दुसरा बालेकिल्लाच होय. मोरागडचा हा पहिला दरवाजा आहे जिथे आता आपण आलोय. आणि इथे बघा बाजूला गणेश मूर्ती आहे, इथे अशा मूर्ती आहेत ह्या. आणि दरवाजाचं स्ट्रक्चर बघा एकदम अजून पण एकदम मस्त आहे, एकदम सही सलामत आहे, एकदम भारी. आणि इथे खड्डा बघा हा एक, ह्याच्यामध्ये त्या टायमाला मला वाटतं डोर लॉक करत असला असं काहीतरी. आणि इथून असं वरती जायचंय. दरवाजातनं वर चढल्यावरतीच पहिला पाण्याचा टाका लागले इथे. आणि समोर तिकडे दुसरा दरवाजा आहे. थोडंसं वरती आलो, काही पायऱ्या आहेत अशा छोट्या छोट्या. आणि पुन्हा एक दरवाजा लागला आपल्याला, दुसरा दरवाजा, मोरागडचा दुसरा दरवाजा. सो थोडा फटाफट करतोय एकदम, because जास्त झालं आहे. आणि हा बघा हा दरवाजा आहे दुसरा, मस्त एकदम दरवाजा छान आहे एकदम मस्त मध्ये, मस्त एकदम टॉपला आलेत होता. आणि समोर मुल्हेर दिसतंय. समोरच त्या साईडला आपलं मांगीतुंगीचं आपल्याला डेस्टिनेशन दिसतंय, नेक्स्ट डेस्टिनेशन आपलं उद्याचा. आणि त्या ज्या शिड्या आहेत ना अशा एकदम बघा, ती दिवाल आहे ना व्हाईट कलरमध्ये दिसते इथून असे एकदम कडकमध्ये भारी. थोडं पुढे फिरून येतो, मोरागड जरा फिरून येतो आणि मग खाली उतरायला सुरुवात करूया तिथून, मग मुल्हेरला जाऊयात. थोडंच पुढे आल्यावरती इथं पाण्याचं टाका लागले आहेत. हे असे दोन पार्टिशनमध्ये केलेले आहेत पाण्याचं टाका, असे दोन टाके ते. तसंच दरवाज्यातनं खाली उतरलो, इथे बाजूला गुफा आहेत खालच्या साईडला, थोडंसं गुफेमध्ये थोडंसं पाणी आहे असं आहे. तर मस्त आहे एकदम इथे. आता आतमध्ये नाही जात because इथे खूप पाणी आणि थोडंसं असं स्लिपरी झालं आहे एकदम. सो इथून निघतो पुढे, आता मुल्हेरला जातो आता फटाफट. संपूर्ण मोरागड पाहून आम्ही निघालो मुल्हेरगडाच्या दिशेने.
हा चोर दरवाजा आहे. इथे इथे असे दगड लावलेत, इथून वरती जायचं आपल्याला. मस्त मध्ये जाऊयात पटपट पटपट.
मुल्हेरचा किल्ला बागुल राजांनी बांधला. इसवी सन 1308 ते 1619 पर्यंत बागुलांनी येथे राज्य केले. या घराण्याच्या नावावरूनच या परिसराला बागुलगेड व बागलाण हे नाव पडले.
हा चोर दरवाजा आहे. इथून आल्यावरती इथं अशा पायऱ्या लागतात, ह्या पायऱ्या सोडून वरती जायचंय.
या घराण्यात एकूण 11 राजे होते. या राजांना बहिर्जी ही पदवी होती.
जस्ट चोर दरवाजातनं एंट्री मारली आणि राईट साईडला आलो थोडंसं. इथं बघा हे असे चौतारा आहे. हा कदाचित इथं राजवाडा वगैरे असू शकतो त्या काळात. असं चौतारा आहे इथे, एकदम अवशेष आहेत हे किल्ल्याचे इथे असे इथे. आणि त्या साईडला पण असं एक चौकट दिसते सर्व. सो तिकडे जायचं आता आपल्याला बघायचंय.
मुल्हेर ही बागलाणची परंपरागत राजधानी होती.
मुल्हेरगडावरती पण तिथे एक पाण्याचं टाका आहे समोर आणि खूप सारे जनावरं बघा असे चरायला येतात तिकडे.
विजयनगरमध्ये हिंदू सत्ता प्रस्थापित होण्यापूर्वी कितीतरी अगोदर बागलाणमध्ये हिंदू सत्ता प्रस्थापित होती.
थोडंसं पुढे चाललोय ॲक्च्युली, मला त्या गुफा बघायच्यात. गुफा कशा आहेत पुढे जाऊन. किल्ल्यांवरती बरेच सारे अवशेष आहेत अजून देखील, पण ते पूर्णपणे पडक्या अवस्थेत आहेत. सो बघूयात जरासं पुढे जाऊयात. तिकडे पण एक पियाचं पाण्याचं टाका आहे, पण ते पिण्यायोग्य नाही आहे त्यातलं पाणी थोडं पण. आणि इकडे मेन दरवाजा आहे आपल्या किल्ल्याचा. सो आपण तो किल्ल्याचा दरवाजा बघायला चाललो आहेत. मेन दरवाजा बघूयात. हा गडाचा महादरवाजा आहे मित्रांनो, मस्त मध्ये एकदम अजून पण एकदम मस्त आहे. ह्याची तटबंदी बघा एकदम मस्त मजबूत आहे अजून पण बघायला गेलं तर. आणि आता थोडंसं खाली चाललो आपण, तिकडे गुफा बघायच्या आहेत आपल्याला कशा आहेत. इथं पाण्याचं टाका आहे आणि त्या साईडला ती गुफा आहे एकदम मस्त मध्ये. आणि इथं वरती बघा अजून एक इथं गुफा आहे, अशी कोरलेली आहे गुफा. इथं बघूयात आतमध्ये जायला भेटते का तिथं वरती. आणि इथं बघा एक छोटीशी गुफा आहे, इथं पाणी तर नाही आहे बट असे दगड आहेत.
आणि इथून पुढे गेल्यावरती भली मोठी गुफा लागली मित्रांनो. हीच गुफा बघायची होती आपल्याला. मागे बघा, मस्त गुफा लागली इकडे. हीच गुफा आपल्याला बघायची होती. सो आतमध्ये जाऊयात. थोडंसं आपलं नाश्त्याचं बघतायत आपले मित्र. सो ते नाश्ता बनवून खाऊयात, खूप भूक लागली अक्षरशः मस्त मध्ये. सो आतमध्ये गुफा दाखवतो जरा.
आपण जाऊन थोडी खाली खाल्ली.
कडक एकदम भूक लागले म्हणून आपले मित्र पोहे बनवतात आपल्यासाठी. सो पोहे खाऊयात पोट भरून. मित्रांनो मस्त एकदम पोहे वगैरे खाल्ले. प्रणय, सिद्धेशनी आणि आपले बाकीच्या मित्रांनी पण त्यांना हेल्प केलेली. त्या लोकांनी मस्त एकदम पोहे बनवलेले, म्हणून पोट थोडंसं भरलं आता. आता खूप एनर्जेटिक वाटतं, आता छान वाटतंय. सो आता निघूयात. आता 4 वाजलेत, आपल्याला 4:30 वाजेपर्यंत मंदिराजवळ जायचं टार्गेट आहे आपला. सो जाऊयात, because आपले काही मेंबर्स तिथे वाट बघतात आपली. सो थोडं पावसाला सुरुवात झाली, आता पाऊस पडतंय आणि आता फटफट फटफट निघूयात इथून. मध्येच थोडं मुसळधार पावसाला सुरुवात झाली मस्त मध्ये. आता चाललोय. ॲक्च्युली आम्ही लोक तिथूनच खालच्या साईडला उतरलेलो येताना. ॲक्च्युली वरच्या साईडला गेलो असतो तर बरोबर आम्हाला तो दरवाजा भेटला असता जाताना, पण आमचं थोडंसं चुकलं जजमेंट. काही हरकत नाही, आता झालं ऑलमोस्ट कवर केलं आपण तिन्ही किल्ले. आता चाललोय खालच्या दिशेने, मंदिराच्या दिशेने चाललोय, because आपले मित्र तिकडे वाट बघतात आपली काही. आणि आपले हे फ्रेंड्स खाली थोडेसे सरकत सरकत येत आहेत, पाय सरकत आहेत त्यांचे फुल. आरामात या. तर इथं 2 तोफ आहेत बघा, एक शिवप्रसाद आणि एक रामप्रसाद. आणि इथून एंट्रन्स आहे मंदिराचा. मस्त एकदम. जाऊया आता सोमेश्वर मंदिराचं दर्शन घेऊयात. मस्त
मंदिर में ना खाली जा, पिंड आहे आणि तिकडे बसा जरा 2-5 मिनिट.
मस्त थंड लागतं ना एकदम आज.
थंड, अरे जाऊन बघा तुम्ही, एवढं गार आहे, एवढं मस्त आहे ना, जाम मजा येईल तुम्हाला.
मंदिराच्या आतमध्ये.
जाऊयात आतमध्ये एकदम
भाई सबसे बेस्ट तो मुझे लगा है. मेरा फर्स्ट ट्रैक था, मेरा इतना फर्स्ट ट्रैक मेरा पूरा कंप्लीट.
भारी वाटतं एकदम कडकमध्ये. थोडं बसूया तिथं, जरा दर्शन घेऊयात आणि मग निघूयात.
सीढ़ी आराम आराम से पैर।
मस्त आता वाजलेत 6:15 संध्याकाळचे आणि फुल पॅकिंग वगैरे केलं. तर शंकराच्या मंदिरामध्ये बसलेलो आम्ही लोकांनी जरासं. तिकडे जे आपले फ्रेंड्स काही अगोदर येऊन बसलेले त्यांनी नाश्ता वगैरे केला, तिकडे चहा वगैरे बनवून मस्त चहा वगैरे पियालो आता. आणि आता आपण आपल्या गाडीच्या दिशेने चाललो आहेत. मस्त हे तिन्ही किल्ले जसं हरगड, मोरागड आणि मुल्हेरगड हे तिन्हीही एकदम मस्त असममध्ये झाले आपले. मज्जा आली खूप. हे जे आज आम्ही लोकांनी फील केलं ना एकदम असं मेमोरेबल होतं आज, एकदम भारी ट्रेक झाला, एकदम भन्नाट असा. आणि आता निघतो. आता आम्ही लोक मांगीतुंगीच्या बेसला जाणार आहेत. तिकडे बघणार आहेत आम्ही कुठे राहायला आम्हाला जमेल, एकदम चांगला टेंट वगैरे लागून आम्हाला तिकडे रात्री आम्ही लोक स्टे करणार आहेत. मस्त तिकडे जेवण वगैरे बनवूयात. आणि उद्या मॉर्निंगला जेवढं लवकरात लवकर पॉसिबल होईल उठून आपण मांगीतुंगीला ट्रेक सुरुवात करणार आहेत. तर मित्रांनो आजचा दिवस थांबतो इथेच, आपण उद्या भेटूयात मांगीतुंगीच्या ब्लॉगमध्ये. तर मस्तमध्ये तुम्ही माझ्या ब्लॉगवरती, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या इंस्टाग्राम IDलाही फॉलो करा. माझा इंस्टाग्राम ID आहे AmitBhave08. आणि सबस्क्राईब केल्यावरती मित्रांनो बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून नवीन नवीन भन्नाट आणि ॲडव्हेंचरस ब्लॉग तुमच्यापर्यंत येत राहतील. तर आजचा दिवस थांबतो इथेच, पुन्हा लवकर भेटूयात अशाच ॲडव्हेंचरस ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय शिवराय मित्रांनो. काळजी घ्या आणि प्रवास करत राहा.